हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. चला तर आज गॅलरीत काम करत होते, म्हणलं हवेशीर एक व्हिडिओ काढूया. गॅलरीमध्ये मस्त हवा सुटले, हव्याचा पण आवाज येत असेल तुम्हाला. भरपूर हवा सुटले, एवढी हवा सुटले की गॅलरी अशी पाणी टाकून साफ करत होते. इकडं पाणी टाकून साफ करत होते. साफ करता करता वायपर पडला खाली. हे बघा, एवढं उंच आहे खालून खाली, भरपूर उंच आहे खाली. वायपर साफ करता करता वायपर पडला खाली. पाणी काढत होती, इकडं टेकून ठेवलेला, हवा एवढी सुटली की वायपर खाली पडला. आता ही उंच एवढी आहे, 10व्या माळ्यावरून खाली पडलाय. जाऊन आणावं लागेल. एवढा खालती पडल्याला पण दिसत नाही, एवढा उंचवर आहे. हे बघा, साफ करता करताच पडला हवेनं, भरपूर हवा सुटली. म्हणलं गॅलरीत जराशी कबुतरांनी घाण केले, म्हणलं पाणी काढून पाणी टाकून जरा वायपरनं पाणी काढून घेऊया. तर काय वायपर पडला खाली. असं एवढी हवा सुटली. छान आहे असे नजारा. पुरी घाण केली कबुतरांनी अशी. आहे बघा, बाथरूम करून काचावर बसून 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 अशी घाण घाण केली अशी बघा. त्याच्यामुळंच वायपरनं पाणी काढत होते, गेला खाली 10व्या माळ्यावरून. असं आता हे असे सर्व पाणी काढावं लागतं असं. हे बघा, पाणी साचलेलं पाणी हे सर्व काढायला लागतं वायपरनं. आता वायपर जाऊन आणते खालती. असं छान असा हवेचा नजारा आहे मुंबईचा. कसा वाटला नक्कीच सांगा. भरपूर भरपूर हवा सुटली आहे बघा. तुमच्याकडं कसं आहे? गरम होतं का तुमच्याकडं? इकडं भरपूर गरम तर होतं थोडंसं, पण भरपूर हवा असते गरम. तुमच्याकडं कसे आहे हवामान? मुंबईचं मस्त आहे, एवढी गरम नाही होत. गॅलरीत तर बसल्यावर मस्तच हवा येते. तुमचं काय चाललंय? झालं का दुपारचा चहा नाश्ता? आमचा नाश्ता झाला आहे. मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? गॅलरीतला नजारा, सगळा पाठीमागचा नजारा, असाही मुंबईचा नजारा आहे. नहार, नहार बोलतात ह्याला, नहार, पवई घाटकोपर. त्या बाजूला साकीनाका आहे.
झोपडपट्टी दिसते. इकडं साकीनाका आहे, त्याच्या पाठी कुर्ल्याचं एअरपोर्ट आहे. इकडं ह्या साईडला घाटकोपर आहे. असं छानसा नजारा आहे. मेट्रो एक जाते एक येते, पण दिसणार नाही, एवढ्या लांब आहे थोडीशी. छानच आहे नजारा. मग हवेनं बघा झाडं पण किती हलतात हवेनं. चला तर मग बघून घ्या व्हिडिओ, मुंबईचा हवामान बघून घ्या कसा आहे. चला, वायपर आहे, जाऊन आणायचं बाकी खालती. चला तर मग कसा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला बाय बाय.